Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यातील बावधन शिंदेनगर येथील फोटो फ्रेम स्टुडिओला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग इतकी भीषण होती की तिचे धुराचे लोट 4 किलोमीटर लांब रांगेपर्यंत पसरले. आगीचा धूर दूरपर्यंत गेल्यानंतर संपूर्ण कोथरूड डेपोमध्ये एकच चर्चा पसरली होती की हा धूर नेमका कुठून येतोय. मात्र फोटो फ्रेम स्टुडिओला आग लागल्याची घटना समोर येताच तात्काळ अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली असून सध्या कुलिंगचं काम सुरू आहे. ही आग लागली तो फोटो फ्रेम स्टुडिओ असल्यामुळे सर्व लाकडाच्या वस्तू जळून खाक झालाय. त्याशिवाय फोटो स्टुडिओच्या बाजूलाच असलेल्या सोसायटीलाही या आगीचा मोठी झळ बसली आहे. या घटनेमध्ये कोणतीही जीवित हानी झाली नसली तरी 7 नागरिक धुरामध्ये होरपळले. धुराचे काळे लोट उंच दिसत होते. या घटनेची अधिक माहिती अशी आहे की हा फोटो फ्रेम स्टुडिओ वेदांत कांबळे याचा आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी 5 मजली इमारत असून येथे असणाऱ्या एका फोटो स्टुडिओला फ्लेक्स फोटो फ्रेम आणि इतर साहित्य आग लागून मोठ्या प्रमाणात धूर निर्माण झाला होता. त्याचबरोबर तेथील 3 सदनिकांना देखील आगीची झळ बसली असून नुकसान झालंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.